हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे.
चला पुढं.
तर इथं मेट्रोचा माझा पहिलाच प्रवास होता. या आधी कधी मी गेले नव्हते आणि मेट्रो स्टेशन पण पाहिले नव्हतं, कारण आम्ही गावाकडे राहतो आणि आम्ही आलतो म्हणजे असंच गार्डनमध्ये बसायला. तर टू व्हीलरवर आलेलो आणि असं ठरवलं नव्हतं की गणपती पाहायला जायचं होतं, पण असं ठरवलं नव्हतं की आपण मेट्रोने जाऊ शकतो. तर इथं आपले महाराष्ट्राचे सी एम आलते देवेंद्र फडणवीस. तर हे तानपुऱ्यासारखं दिसणारा जो ब्रिज आहे त्याचं उद्घाटन नुकतंच त्यावेळी होतं आणि त्यावेळी तिथं भरपूर असे पोलीस आणि गर्दी थोडीशी होती. आणि मी कधी काय मेट्रोचा प्रवास केलेला नव्हता याआधी, मी तुम्हाला सांगितलं. आणि मला जाताना थोडीशी मनात भीती होती, कारण कधी काही हे केलं नव्हतं, माहिती पण नव्हती त्याबद्दल. आणि
बॅग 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 टाक इथं. टाक टाक टाक. जर पुढे ढकल ना, पुढे ढकल. हा, चल ये इकडं.
आले वर आले वर आले हा वर आले आले वर आले.
घे बॅग, ती बॅग ये अर्णव.
आले आले का वर आले का आता आले.
काय आले, कोण आले?
सगळ्यांना पाहण्याची तिथं उत्सुकता होती आणि जे चेकिंग करतात ते त्यांना पण मोह आवरला नाही. तर हे आपले सी एम होते आणि इथं ब्रिजचं हे उद्घाटन होतं, त्यामुळं थोडेसे पोलीस आणि ते होते, त्यामुळं मनाला कुठंतरी माहीत पण नव्हतं ना आपल्याला की बाबा म्हणजे किती इथं उद्घाटन आहे त्यामुळे एवढे संरक्षण आहे किंवा पोलीस आहेत. तर इथं का म्हणजे मला असं वाटलं पहिल्यांदाच की बाबा एवढं काय असेल की मेट्रोच्या ठिकाणी इतके पोलीस, म्हणून मी हाच विचार करत होते.
चला रामवाडी की ओव्हर इकडे जायचं.
आणि नंतर थोडीशी मनात हे धाकधूक होती आणि ह्यांचंच ह्यांनी आधी दररोज रेग्युलर जातात येतात, त्यामुळे त्यांना काय वाटत नाही, पण आम्हाला थोडंसं भीती वाटत होती.
चला आईच्या चला चला लवकर, झप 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 झप. चला तुम्ही आता कोणाची वाट बघू नका तुम्ही आता.
आणि अर्णव तर असा नाही का माझ्यापेक्षा तर तो जास्त धीट आहे.
हां
इथं मेट्रो येणार होती आणि ते इन्स्ट्रक्शन देत होते की येल्लो रेषेच्या आत हे बाहेरच उभा राहा असं नाही का. तर कुठंतरी उत्सुकता होती आणि आम्ही मनात थोडीशी भीती पण होती. तुम्ही म्हणता यात भिण्यासारखं काय आहे, पण कसं आपण कधी गेलोच नाही तर थोडंसं मनाला भीती पण वाटत असते.
अर्णव थोडा पुढं थांब.
चला. हा, बस बस बस.
आणि उतरताना प्रवाशांनी साडी, दुपट्टा, धोतर आणि बेल्ट यासारख्या सैल वस्तूंची काळजी घ्यावी. अगला स्टेशन.